नमस्कार सगळ्यांना, आज पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं नवीन एका व्हिडिओच्या भागामध्ये. आज बनवते सुक्या बोंबलांची भाजी. हे बोंबील मी साफ करून आणि धुण्यासाठी पाण्यात ठेवलेले आहेत बारीक बारीक तुकडे करून. तर इकडं बघा, मी गॅसवर आता कढई पण तापत ठेवले. आता आपला त्यामध्ये घातलेला आहे मी तेल. तेल तापल्यानंतर घातलेला आहे बारीक चिरून कांदा. तर कांदा आपण दोन मिनटं परतून घेऊ त्या तेलामध्ये. कांदा आपला परतून झालेला आहे. आता वरून घालते हे मी मसाले, लाल तिखट, हळद आणि आमचा घरगुती गरम मसाला घातलेला आहे मी. आता आपल्या मसाल्यांना तेल सुटेपर्यंत दोन मिनटं परतून घेऊ. आता घालते मी हे बोंबील. आता ह्या मसाल्यांमध्येच बोंबील पण आपण परतून घेऊ. हे मी घातलेलं आहे थोडं चवीनुसार मीठ. आता घालते मी चिंचेचं जे पाणी करून घेतलेलं ते. चिंचेचं पाणी घातल्यानंतर आपण त्या पाण्यामध्ये थोडे खालवर करून घेऊ. आता ना याच्यामध्ये पाणी नाही घालत मी, ते चिंचेचं जे पाणी आहे ना त्याच्यातच शिजून घेते पहिल्यांदा. आता दोन मिनटासाठी मी झाकण ठेवून घेतलं आहे. आता दोन तीन मिनटं झालेली आहेत, तर मी उघडून बघितलेलं आहे झाकण. बोंबील मस्त दिसतात बघा आपले, अजिबात विरलेलं नाही, एकदम कडकच आहेत. आता शिजण्यासाठी थोडं पाणी घालते मी, दोन तीन चमचे, आणि दोन मिनटासाठी झाकण ठेवून घेते परत. तर बघा झाकण ठेवलेलं आहे, एक दीड मिनटं असं मी ठेवलेलं झाकण. झाकण काढून घेतलं आहे मी आता. तर अशी ही आपली आजची बोंबलांची भाजी तयार आहे. तर नक्कीच तुम्ही पण करून बघा आणि आवडले असेल तर लाईक करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आता वरून घालते मी थोडी कोथिंबीर.